काल गेलतो ना चाव आपण जुजू खेळायला. पेते ते नंतर काय झालं?
दुखलं नाही परवा, दुखलं नाही. सकाळी उठल्यापासून बघा इथं अशी गाठ आल्यासारखी झाली आहे, गाठ आली.
मुंगळा चावला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो बघा, आता सकाळचे 9 वाजलेत, 9:30 वाजलेत. सकाळ सकाळ ब्लॉग चालू केला बघा. आता सकाळी सुरुवात करतो ब्लॉगसाठी. चालू आहे बघा चहा वगैरे चालू आहे बघा. काय होतं चालू म्हणजे तेव्हा आमच्या आजारी पडले बघा. काल तिला बाहेर नेली फिरायला, चप्पल वगैरे हारून आली, डोक्याचा क्लिप हारून आली, क्लिप पाडलं डोक्याचा. होय चावड्या, काय झालं तिला? परवा दिवशी मुंगळा चावला तिच्या पायाला, मग पाय सुजलाय तिचा. हा बघू ते पायाला मुंगळा चावलेला.
तो परवा चावलं, परवा रात्री.
हा.
पण तो ना काल तिला काही दुखलं नाही, परवा दुखलं नाही. सकाळी उठल्यापासून बघा इथं अशी गाठ आल्यासारखी झाली आहे, गाठ आल्यासारखी.
मुंगळा चावला. काय उद्या कुठं करून घेते. त्या दिवशी काय झालं? माशी गांधी माशी चावली.
माशी चावली, हे गांधी माशी चावली तेव्हा पण पाय असं सुजलं होतं. त्याच्या आधी काय तर काटे टोचला होता तिला.
काय त्याच्या आधी काटा टोचला होता. लक्ष देत नाही की आपल्याला काय होते.
एकाच पायात
जी जागेवर नसतं भान बघा, उचलून घे ना. आता मोबाईल नाही बघायचा.
मुंगळ्यावर पाय ठेवला असेल ना तिने, तिला काय कळत नाही का मुंगा चावतो म्हणून. हटकून जाऊन आता चावतोय म्हणल्यावर ते पाय नाही ठेवायचा परत. पण ऐकलं तर पाहिजे तिने.
बघा त्या भावाला कसे ठेवलं, कसं बसवलं त्यांना.
ओ माझ्या पिल्लू,
काय चावड्या, चला चहा वगैरे ठेवा.
चहा प्या.
जातो बघा लवकर, काल सुट्टी घेतली ना, आज जरा लवकर लॉगिन करतो 12 वाजता. मस्त जरा जास्त काम करतो आज. अरे झालं का नाही चहा?
हा चालेल.
तोंड वगैरे आत्ता धुतले बघा. ये
ठेवलं.
चावड्या, बिस्किट खायचं का तुला? पार्ले आहे का?
आहे ना,
मग पार्ले खायचं.
धर ना बा, थोडं बस ना 5 मिनिटं, मी चहा घेऊन येते.
ये चावड्या बस इथं, चल. सगळीकडे बेडवर मुतून ठेवले बघा, रातभर झोप आहे ना, इकडं तिकडं तिकडं इकडं. हा
येते बेबीला घे, बेबीला.
हो, इथं पण बोलच लागते मला.
बेबी सगळीकडे सू केले तिने.
कुठं बसायचं माणसाने? हा
उठ, नाही बसायचं तर उठ. हा सू करून या उठून, तिला वाटतं तुम्हाला सू आली.
मला नाही आली बाळा, तू तू केली सगळीकडं.
मी चहा घेऊन येते, चहा चहा घेऊन येते.
हा जा चहा घेऊन ये पण.
जा चहा बिस्किट घेऊन येते.
किती आहे?
बघा किती तुमचा आवाज ऐकला की लाड दिली. किटीचा शॉर्ट टाकला आपण रात्री, त्याला काहीतरी 500 का काहीतरी व्ह्यूज गेले.
किती आहे? पुरं चहा वगैरे.
हे बघा बरं कशी करते चहा आणायचं.
तसं नको करू चावड्या, सकाळी सकाळी काय त्रास देते आम्हाला. हा काय रे, उचलून घ्यायचं. ये मग उचलून.
मग चहा कसा आणू मी?
बरं, हे खाताने उचलून जा.
मी चहा घेऊन येते, मग तुलाच घेणार आहे. माझं पिल्लू आहे ना तू छोटं.
आवड्या, काय रडायला लागलाय असं सकाळी सकाळी? हा, का रडतोय सकाळी सकाळी असं? का रडायला लागलाय सकाळी सकाळी? हा, बस. शफा देऊ का लावून? माऊली भूत, मग काय लावून देऊ? हा, बरं, जा जा मम्मीकडे, जा जा मम्मीकडे जा. किटी बघा आमची बसती खिडकी जाऊन. किटे, काय करते रे? हा, आली. आवाज दिले की लगेच लाड द्यायचं. काय करते? तर मित्रांनो बघा, पोहे खेळायला मस्त सकाळी सकाळी. अरे, शेंगदाणे नव्हतं टाकायचे हो.
तुम्हाला नव्हतं मला तर आवडतच नाही, मी तुमच्या तिघांसाठीच टाकलं. मी तर काढूनच खाणार आहे त्याच्यात.
मला नाही आवडत शेंगदाणे. बरं, जाऊ दे आता, केलं तर हा, खातो.
तुम्हाला आवडतं
तर काय, रात्री मस्त बघा एन्जॉय केला, मस्त बाहेर गेलो तर. अरे, काय काय खाल्लं रात्री तू?
आता आठवत नाही.
हा?
जा ना, आवरून घ्या.
काय? आवडतो आवडतो आवडतो. आज 12 वाजता लॉगिन करायचं. चावड्या, काय करतोय बाळा? आजारी आहे बघा. काय करतोय?
बसलोय म्हण ना.
हा, मुंगळा चालू आहे ना पायाला.
हा, मुंगळा चावला.
कुठे आहे बघू?
कुठं चावला?
हो, सारखं दाखवतो मुंगळा चावलेला.
मुंगळा
गाठ आली तिच्या पायाला.
चावला.
गाठ आली पायाला गाठ.
इथं नाही चावला.
बाहेर लय ऊन आहे बघा मित्रांनो, पण जायचं आज 12 वाजता. कडक ऊन आहे बघा बाहेर. हे काय लय जबरदस्त ऊन आहे. काय कुठे कितीचं काय मला सोडत नाही बघा. काय रे, काय
तिला देऊ नको ना हो, उलटी केली रात्री.
दिलतं का मग कॅट फूड? होय, किटे उलटी केली? हा,
मग
जाऊ दे, नाही देत मग.
सगळं भरून काढलं बघ.
काय करते आता?
लिंबू बघते आहे का सारखं.
ते काय खाताय का नाही तुम्ही स्वीट? चावड्या, ए चावड्या, पोहे खातो ना बाळा? पोहे खातो ना? हा, होय रे.
खा ना गरम गरम खा.
घ्या पटापटा खाऊन, गागल चांगलं लागतं ते.
ये इकडे चल, ये घेऊन.
हे बघा पोहे वगैरे आता मस्त खायला. ये चाव पोहे खा. चावने आता आंघोळ करून मस्त छान छान फ्रॉक घातली. हे चावड्या, हा काय बेल्ट नंतर घे बाळा.
बेल्ट नाही, पहिलं हे कर, पावडर लावून घे.
काय करते आता? बेल्ट बघायचं वाटतं. बेल्ट एक क्लिप तर कार हरवला, चप्पल हरवली.
हा अरे ते लावायचं का? त्याच्या मॅचिंग नाही होत, पण ठीक आहे. ये
बरं लाव चल.
वर बघ इकडे, डोळे बंद कर.
केस कापायची की नाही का वाढवायची?
हा
केस कधी कापायची ते? हे जाऊ
ये ना, शेंबी पुस एकदा.
लाडात आले बघा लाडात. केस कधी कापायची?
कापायची त्याची केस, कधी कापूनच देत नाही.
आपल्याकडे हाय मशीन, धरते का तुम्ही? मारतो मग मशीन मारू का चाऊ?
आणि आंघोळीच्या आधी करायचं.
मी कापू केस? चल मी केस कापतो चल. हा का नको?
तिला भीती वाटते, मशीनची भीती वाटते.
भीती वाटती? बरे
बरोबर.
मशीनची भीती वाटती. बरं ठीक आहे. चला आंघोळ वगैरे आता मस्त आंघोळ वगैरे करतो. ड्युटीवर निघायचं बघा आता.
बरं, पुसू नको, पुसू नको.
मित्रांनो जायचं होतं 12 वाजता कामाला, थांबवले लोकांनी परत. मला वाटत नाही थांबवणार आहे. काय जुजू खेळायला काय गेलतो ना आपण काल, गेलतो ना चाव आपण जुजू खेळायला. सारखं सारखं काय आहे? मला काम धंदा नाही करायचा, कामाला नको जाऊ. बघा माझ्या हातात काय बांधून ठेवले चावणी. काय करते भाजी?
सोयाबीन.
सोयाबीन. ठीक आहे बनवा. कधी जाऊ? 3 वाजता लावून जाऊ मग.
हा, तेवढं उन्हाचं पण जेवण करून पोटभर जायचं, थोडं आराम करून.
चला मित्रांनो 3 वाजता येतो ड्युटीवर. काय कुठे काय रे? किती वेळ लागणार त्याला? बरं किती वेळ लागणार त्याला भाजी?
हा कशाला? 10 मिनिट.
काय करते? काय आता काय झोपायचा टाईम आहे हा?
पडले बाळा, ही बघती तर पडले जरा.
हा पण काय आता किती वाजले आता?
हा.
मग उठा. किती पेलं पेलं दूध आई?
आ?
किटीने दूध पिलं सगळं?
गेले.
हा
किटीने दूध पिलं म्हणलं सगळं.
टाकू का अजून बाटली?
टाक थोडं नाही तर.
तिथं वाटी आणा.
किती ये चल दर वाटी ये. किती दूध पितो परत थोडंसं टाक थोडं.
गरम आहे जरा.
ये चल
थोडं गार करून
पेते ते नंतर काय झालं.
पे दूध पे त्याचं. ये ये इकडे चल ये. सोयाबीन केलं मस्त तळलेले. ए चाऊ, या सगळ्यांना सोयाबीन खायला छान लागतात मिठातलं सोयाबीन. अरे चाऊ
चाऊ ये ना, शाहूला लय आवडतात. शाहू जाते तिकडे पळते.
का? ए चाऊ,
तुला वाटतं मी तुला औषध पाजा.
औषध पाजायचं, औषध पाजायला नको म्हणते बा, प्यायलाच नको म्हणते. अरे चाऊ, तुला बरं कसं वाटणार मग? सर्दी झाली आहे ना, 3 टाइम औषध पाजायला लागते बघा. एवढी वाटली झाली आणल्यापासून का पडली?
बघ पडली कायची सांडली काय.
सांडली ना मग?
3 टाइम पाजायला लागते तिला, तरी तिला फरक पडायचा.
खा बा, पे औषध.
इथे बघ, इथे बघ, इथे बघ. पाणी प्यायचं, पाणी दे.
या सर्वांनी जेवण करायला सोयाबीनची भाजी, चपाती, भाकरी,
भात पण केलं,
भात केलाय आणि काय सगळं खायला कढी भात.
कढी भात.
सारखा परत तुला कढी भात वाटतो रे.
लय कढी भात खाऊ, लय आवडलं, लय आवडलं.
कढी भात हे खायला चालू आहे खाणं आमचं. कढी भात लय आवडतो ना कढी भात. कढी भाजी खाल्लंय तू? तर मित्रांनो संध्याकाळचे बघा आता 6 वाजले आहेत. आता 6 वाजता लॉग इन केलेले, आता आलो बघा ड्युटीवर. तर ट्रॅफिक भरपूर आहे रोडला. तर चला आता व्हिडिओ करतो एंड. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असा सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय.